8 दिवसापासून नुसती घरातली कामे चालू होती आणि आता ठरवलं होतं की स्वतःकडे लक्ष द्यायचं, मस्त अशी denting painting करायची. त्यासाठी गेलो होतो पार्लरमध्ये, पण सगळा माझा प्लॅन फ्लॉप झाला. तो कसा, चला मी तुम्हाला सांगते. सकाळी सकाळी पिलूची मस्त अशी मॉर्निंग वॉक चालू होती. मला तर अजिबात बेडवरून उठूशा वाटत नाही, पण पिल्लूच्या अंगामध्ये माहीत नाही इतकी कशी काय एनर्जी असते. यांना स्कूलमध्ये जायचं होतं, त्यासाठी एकत्र असे जमले होते एका ठिकाणी. यांची इकडे गप्पा गोष्टी चालू होत्या, पण माझ्या पिल्लूचं सगळं लक्ष देवबाप्पामध्ये होतं, कारण तिला देवबाप्पाला नमस्कार केल्याशिवाय अजिबात होत नाही. मग बसल्या बसल्या तर नमस्कार केला, पण तिला असं वाटलं का देवबाप्पा रागवते की काय, म्हणून जवळ गेली. मस्त असा छान छान नमस्कार वगैरे करून घेतला. वीराला आम्ही स्कूलमध्ये नेऊन पोहोचवलं. घरी आल्याच्या नंतर मोठ टाकली होती भिजू टाक म्हणजे मोठ घेतली होती भिजू टाकायसाठी. 2 ते 3 दिवसापासून त्याला गुबडे लागले होते आणि आता वेस्ट जाऊ नये म्हणून इथे मोठ टाकून घेतली मी भिजू. नंतर गेलो होतो 5 वाजता मार्केटमध्ये. मला काही उद्यासाठी म्हणजे गुरुवार होतं त्यासाठी काही सामान वगैरे घ्यायचं होतं. पण माझी पिल्लू अजिबात हे हेडफोन सोडायला तयार नव्हती. प्रत्येक ठिकाणी हेडफोन घालून घालून असते. मग मार्केटमध्ये पोहोचलो. सगळ्यात अगोदर पूजेचं सामान घ्यायचं होतं, ते वगैरे घेतलं. मला काही धूप दीप वगैरे असे काही लागत होते ते वगैरे घेतले. नंतर गेलो होतो पानं हार फुलं वगैरे घ्यायसाठी. 2 ते 3 दुकान फिरली, पण मला फुलं काही तितके फ्रेश दिसले नाही. नंतर एका दुकानात दिसले छान, ते वगैरे घेऊन घेतले. नंतर आली होती पार्लरमध्ये. तसं मला आज हेअर कट करायची होती, पण तिथे काही मला अजिबातच काही आवडलं नाही, म्हणून सगळा mood off झाला. मग घरी आली आणि घरी आल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर चाय घेतला होता बनवायसाठी, कारण थंडीतून बाहेर आलं का म्हणजे बाहेरून थंडीतून आलं की खूप जास्त अशी थंडी वाजते, म्हणून सगळ्यात अगोदर मस्त असा गरम मसालेदार चाय वगैरे घेतला आणि नंतर लागली होती स्वयंपाकासाठी. मस्त चौघाने असा चाय वगैरे पिऊन घेतला. पटकन असा स्वयंपाक करायला घेतला होता. आज स्वयंपाकामध्ये पालकची डाळ, कढी आणि चपाती वगैरे होती. मस्त स्वयंपाक वगैरे करून घेतला होता आणि नंतर माझ्या पिल्लूचं मस्त असं गाडी खेळणं चालू होतं आणि असा आजचा दिवस होता. चला मग बाय.